वसमत विधानसभेत भैया आमदार व्हावे यासाठी अनेकांनी वेगवेगळे साकडे घातले. सुदामरावांच्या साकड्याला सत्य हनुमान पावला. अनेक कार्यकर्ते आपला नेता निवडून यावा यासाठी देवाकडे वेगवेगळे साकडे घालत असतात आणि हे आपण अनेकदा पाहिले आहे. वसमत विधानसभेतील उमरा गावचे चेअरमन सुदामराव बोंगाने यांनी गावातील सत्य हनुमानला पैशाचा हार घालेल असे साकडे घातले होते आणि ते साकडे सुद्धा देवाने पूर्ण केले व भैयासाहेब निवडून आले व सुदामरावांचे साकडे देवाने पूर्ण केले आणि हार घालण्याचे हे सगळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज सकाळी विद्यमान आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते सत्य हनुमानाला आरती करून हार घालून साकडे पूर्ण केले. तर यावेळी विविध विकास कामांचे जनतेला दिलेले वचन पूर्ण करीन असा शब्दही विद्यमान आमदारांनी जनतेला दिला. यावेळी गावातील सर्व जनता, नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उमरा गावांमध्ये त्यांच्या गावभर ढोल ताशाच्या गजरामध्ये स्वागत सत्कार करण्यात आला व सुदामरावांनी घातलेले साकडे सत्य हनुमानांनी पूर्ण केले.
पेक्षा आमच्या विभागामध्ये कष्ट करणारे लोक आहेत. आपल्या इथं शिरड शहापूर विभाग असेल, चोंडी आंबा विभाग असेल, आपल्या इथलं पुरजळ सर्कल असेल, या विभागामध्ये जे शेतकरी आहेत, जे तरुण मुलं आहेत, ते सगळे कष्ट करणारे आहेत, जमिनी आपल्या चांगल्या आहेत. आम्हाला ज्या पद्धतीनं तुम्ही मागच्या काळामध्ये पूर्णा नदीवर बॅरेजेस दिले, मंत्री करण्यापेक्षा तुम्ही आमची सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना करा. आम्हाला.